नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त असे मोतीमधले इयरिंग्स बघणार आहोत. सो एक एक क्लोजअप लुक बघूया इयरिंग्सचं. मस्त असे पिंक स्टोनमध्ये दिलेले आहेत. प्राइस असणार आहे यांची 100 रुपये. सेम डिझाईनमध्ये तुम्हाला ग्रीन स्टोन पण मिळणार आहे. त्यानंतर पुढचे जे इयरिंग्स आहेत ते सुद्धा बघून घ्या. सुंदर असं गजरा मोती दिलेले आहेत, 100 रुपयामध्ये येणार आहेत. छान असे मोती कुडी 100 रुपये. खूप सुंदर क्वालिटी आहे. मोतीची क्वालिटी, स्टोन्सची क्वालिटी दोन्ही तुम्हाला अप्रतिम येणार आहे. पुढचे तुम्ही बघू शकता, हे पण मोती कुडी आहेत. ग्रीन कलरचे स्टोन दिलेले आहेत यात. ओके, आता याच्या पुढचे जे इयरिंग्स आपण बघतोय ते फक्त आणि फक्त 80 रुपीजमध्ये असणार आहेत. सो डिझाईन्स तुम्ही बघू शकता, छान असे लटकनला मोती दिलेले आहेत, गोल्डन फिनिशिंग दिलेलं आहे. किंमत असणार आहे फक्त 80 रुपये. सेम पॅटर्नमध्ये तुम्हाला बरेचसे डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. नेक्स्ट डिझाईन तुम्ही बघू शकता, सुंदर असा पॅटर्न, लटकनला मोती दिलेले आहेत. किंमत फक्त आणि फक्त 80 रुपये असणार आहे. त्यामध्येच लोटसचं एक डिझाईन आहे आपल्याकडे, बघू शकता. सुंदर असा मरून कलरचा स्टोन दिलेला आहे लोटस पॅटर्नमध्ये, जस्ट 80 रुपयात तुम्हाला येणार आहे. त्यानंतर मोतीमध्येच सुंदर असा पॅटर्न 80 रुपीजमध्ये येणार आहे. पुढचा जो पॅटर्न आहे तो छान असा मल्टी कलर आहे, म्हणजे तुम्हाला व्हाईट, पिंक आणि ग्रीन कलरचे स्टोन दिलेले आहेत. सुंदर असे नाजूकमध्ये मोती इयरिंग्स आहेत, तुम्ही कधीही वेअर करू शकता. त्यानंतर हे थोडे बिग साईजमधले मोती इयरिंग्स आहेत, जस्ट 80 रुपीजमध्ये तुम्हाला येणार आहेत. आणि त्याच्यानंतर पिकॉक डिझाईनमध्येच गोल्डन फिनिशिंगमध्ये जस्ट अँड जस्ट 80 रुपीजमध्ये तुम्हाला येणार आहे. सो यातलं कोणतंही इयरिंग तुम्हाला आवडलं असल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे. Thank you.